पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईशी मिळता जुळता AI व्हिडिओवरून नव्या वादाला तोंड फुटले आहे. बिहार काँग्रेसच्या अनधिकृत पेजवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. त्यानंतर भाजपाने काँग्रेसविरोधात आक्रमक पवित्रा घेत भाजपा आमदार सुलभाताई गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करीत निषेध नोंदवला आहे. कल्याणमध्ये भाजपा महिला आघाडीच्या वतीने काटेमानिवली येथे काँग्रेसचा निषेध नोंदवला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी हातात निषेधाचा फलक घेत माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, शरम करो शरम करो, काँग्रेस पार्टी शरम करो, महिला के सन्मान में भाजपा मैदान में अशा जोरदार घोषणाबाजी केली.
जे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यांच्या आईचा जो त्यांनी स्वर्गवासी आईचा जो फोटो व्हायरल करून त्याच्याबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल नारी शक्ती ही आज त्यांचा निषेध करते येते. आणि एक आपले
महिलांचा अपमान.
महिलांचा अपमान आहे, नारी शक्तीचा अपमान आहे, हा मी कधीही सहन करणार नाही. त्याच्याबद्दल आज इथे आम्ही निषेध करतो.
का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आपण जर बघितलं तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे आणि अशा या संस्कृतीमध्ये जर काँग्रेसवाले वारंवार आपल्या भारताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वर्गीय माताजी त्यांच्याबद्दल बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अपमानजनक वाक्य केलं होते आणि आज आपण बघितलं असेल तर त्यांनी AIच्या माध्यमातून जो त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो अतिशय घृणास्पद असा व्हिडिओ आहे आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या महिला मोर्चा म्हणून आज या ठिकाणी kalyan पूर्वमध्ये आपण हा आंदोलन करण्यात येत आहे. निषेध म्हणून हा आमचं आंदोलन आहे आणि कुठल्याही महिलेचा जर अपमान ते करत असतील तर त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही. आज आपण बघितलं तर राहुल गांधी जे आपल्या हिंदुस्थानच्या माता म्हणून ते आपल्याला मानत नाही, त्याला नमन करत नाही, अशाकडून आपण काय अपेक्षा करणार? म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.